नमस्कार मंडळी, मी तुमचा होस्ट पौरस आंबेकर तुमचं सगळ्यांचं स्वागत करतोय नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आता जवळपास सकाळचे 10 वाजायला आलेत आणि आम्ही आता सकाळ सकाळ दोन ठिकाणं एक्सप्लोअर करायला चाललो आहे. तर माझ्यासोबत अथर्व आहे, तो जरा कॅमेरासमोर येत नाही आहे, असू दे, नंतर कधीतरी येईल तेव्हा मी ओळख करून देईन त्याची. तर दोन ठिकाणं आहेत, तर आता त्याचे व्लॉगसुद्धा सेपरेट येतील. तर पहिली लोकेशन आता आपल्याला हर्णेमधील खेम डॅमवर जायचं आहे. तर तिथे आता खेमदेवाचं मंदिर आणि खेम डॅम एक्सप्लोअर करूया आपण. तर आम्ही आता गिमोणेमध्ये थांबलो आहे, तर इथूनच आता व्लॉगला सुरुवात करतो आहे. दापोली मेन सिटीपासून हर्णे खेमदेवाचं मंदिर आणि खेम डॅम जवळपास 15 किलोमीटरवर आहे. तर इथून आता ऑन रोड आपल्याला काय काय बघायला मिळतं आहे बघूया आपण, तसं मी व्हिडिओमध्ये दाखवीन. तर आता वेळ न घालवता व्लॉगला सुरुवात करूया, चला. तर मित्रांनो, आपण आता बायपास पॉईंटचा जो स्टार्टिंग पॉईंट आहे तिथे पोचलो आहे. हा पुढे रोड हर्णेच्या गावात वगैरे जातो, पुढे पाचपंढरी गाव वगैरे इकडनं जाता येतं. बाजूला समुद्र दिसतोय. तर इकडनं आपण आता बायपास रोडने वर जाऊया खेम धरणावर.
तर आपल्याला आता खेम धरणावर जायचं आहे. तर इथे हा बोर्ड लागला आहे, अडखळ वाघवे जुईनगर मोहल्ला. तर ह्या इकडनं कच्च्या रस्त्याने आपल्याला पुढे धरणावर पण जाता येतं आणि इकडे पुढे ही भिंत बांधली तिथून पण आपल्याला जाता येतं, पण तिकडनं थोडा रस्ता डेंजर आहे, तिथून चालत जाता येतं नीट. तर आपण आता इकडनंच खाली जाऊया. हा इकडनं कच्चा रोड डायरेक्ट खेम धरणाजवळ जातो, तर तिथे आपण गाडी वगैरे पार्क करूया. तर मित्रांनो, ह्या रोडने आम्ही आता खाली आलो आहे. तर इथे खेमदेवाचं मंदिर आहे, ते नंतर बघूया. तर तुम्ही इथे या पार्टी वगैरे करणार असाल तर इथे ह्या चुलींची अरेंजमेंट आहेत, बऱ्याच चुली आहेत, तर इथे तुम्ही पार्टी वगैरे करू शकता. तर इकडनं आपण आता पुढे धरणावर जाऊ आणि नंतर वरच्या पॉईंटवर जाऊ. तर इथे ग्रामपंचायत हरण्याची सक्त नोटीस लावली आहे, कोणी पोहताना आढळल्यास कारवाई केली जाईल, कारण मागच्या वर्षी एक जण बुडाला आहे खेम धरणात. तर तुम्हाला जर पोहायचं असेल तर इथे खाली एक आहे, तिथेच तुम्ही पोहू शकता. तर मित्रांनो, आम्ही सकाळ सकाळ आलो आहे, त्यामुळे काही गर्दी नाही आहे. तर असा हा नजारा बघायला मिळतोय, एकदम भारी आहे. आणि तुम्ही इथे पोहू शकता. वरच्या धरणात तुम्ही पोहू नाही शकत, पण इथे खाली गुडघ्याभर पाणी आहे, तिथे तुम्ही पोहू शकता, तुमची मजा एन्जॉय करू शकता. तर असा हा नजारा आहे. तर मित्रांनो, आपला आता खेम धरण खालून बघून झालाय, वरच्या साईडला जाऊया. आम्ही आता इथे काय पोहणार वगैरे नाही आहोत, आम्हाला पुढच्या लोकेशनवर पण जायचंय. तर हा इथे तुम्ही कचरा बघू शकता, काय हा प्रकार बघा ना किती आहे, सगळीकडे बघाल तिथे कचराच कचरा आहे. अरे काय ग्रामपंचायतीला वगैरे काय तुम्हाला हे आहे की नाही शिस्त वगैरे, किंवा जे पार्ट्या करायला वगैरे येत आहे त्यांच्यावर लक्ष ठेवण्याचं तुमचं नियंत्रण वगैरे आहे की नाही? हे बघा दारूच्या बाटल्या आणि समोरच देवाचं मंदिर आहे आणि काय तुम्ही हे चाललंय तुमचे प्रकार.
सगळीकडे नुसता कचराच कचरा बघायला मिळतोय. एवढ्या चांगल्या ठिकाणी तुम्ही येता आणि काय हे, बाजूला पाणी पिण्याचं वगैरे पाणी आहे, तुम्ही कचरा करून जाताय. तुमच्या घराच्या आजूबाजूला कोणी कचरा करून गेलं तर तुम्हाला कसं वाटेल? काहीतरी लाज बाळगा ना. तर इकडनं आपण आता वरच्या साईडला जाऊया. मंदिर थोड्या वेळाने दाखवतो तुम्हाला, वर जाऊन येऊया पहिले. तर इकडनं आता खालचा व्ह्यू बघून झालाय आणि आता वरच्या साईडला चाललोय. तर अशा ठिकाणी येताय तर कचरा वगैरे करू नका रे. कचरा बघितला की मला चीड येते जाम. तुम्ही एवढ्या चांगल्या ठिकाणी येता आणि इतकी घाण करून जाता, काय बोलणार आता. तर ह्या पॉईंटला इथून हा खेम धरणाचा नजारा दिसतो. तर इथे आता लॉक लावलाय, आपण या साईडने इकडनं जाऊ आत. एक नंबर व्ह्यू आहे. ते इथे खाली इथे मंदिर आहे, आपण इकडचं झालं तर खाली जाऊ मंदिराकडे. आत्ता 2 दिवस जरा पाऊस चांगला पडलाय, त्यामुळे हा ओव्हरफ्लो आणि पाण्याचा एकदम फ्लो जरा चांगला आहे, त्यामुळे चांगला एक नंबर बघायला मिळतंय. तर आपला आता वरून व्ह्यू बघून झालाय, ऊन खूप आहे, डोळे पण उघडत नाही. तर आपण आता इकडनं जाऊया. इकडचा व्ह्यू बघून झालाय आपला चांगला, एक नंबर असा. तर आपण आता मंदिर बघायला जाऊया इकडं.
मित्रांनो, हा डॅम पोहण्यासारखा नाही आहे, खालीच पोहण्याचा प्रयत्न करा आणि तुम्ही तिथेच खालीच सेफ राहाल, रिस्क घेऊ नका काही. तर पाऊस पडत नाही आहे, चांगलं कडकडीत ऊन पडलंय. तर इथे लिहिलं आहे श्री खेम देवस्थान अडखळ हर्णे पाचपंढरी. तर अडखळ गावाची ग्रामपंचायत आहे, हर्णेमध्येच येतं. इकडनं आपण गेटमधून जाऊया. तर असा हा मंदिर परिसर आहे, सगळ्या सूचना वगैरे लिहिलेल्या आहेत. तर मंदिराला लॉक आहे, आपण इथूनच तुम्ही दर्शन घ्या. तर खेमदेवाच्या नावावरून धरणाला पण खेम धरण असं नाव पडलंय. तर हा असा मंदिराचा आसपासचा परिसर आहे. इथे हा सभामंडप आहे. स्वच्छता राखा. पाषाणात कोरलेली मूर्ती आहे.
तर मित्रांनो, आपलं खेम धरण आणि खेमदेवाचं मंदिर आपलं एक्सप्लोअर करून झालेलं आहे. तर आपण इकडनं आता दुसऱ्या लोकेशनवर जाणार आहोत पुढे, तर तो व्लॉग तुम्हाला सेपरेट बघायला मिळेल. तर हा व्लॉग टाकल्यानंतर पुढचा व्लॉग तो असणार आहे. तर हा व्लॉग मी इथेच एंड करतोय. तुम्हाला आवडले असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवायला विसरू नका. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूयात आपण आता पुढच्या व्लॉगमध्ये.